आवळाचं तेल करायचं, त्याच्यासाठी कढीपत्ता घ्यायचे, दोन जास्वंदीचे फुलं घ्यायचे ताजे, गावरान आवळा आहे हे ते घ्यायचे, मेथीदाणे घ्यायचे, कट करून घ्यायचे आवळा, मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आवळ्यामध्ये भरपूर जीवनसत्व असते, तर आपल्या केसासाठी खूपच चांगलं असते. मेथीदाणे टाकायचे, कढीपत्ता पण टाकायचे, फुलं आहेत ना जास्वंदीचे ते पण पाकळ्या तोडतोडून टाकायचे, बारीक असं वाटून घ्यायचे. खोबरेल तेल घ्यायचे, गॅस चालू करायचे, गॅस मिडियम ठेवायचे. थोडे उकळी आले की तेलाला बारीक करायचे गॅस पूर्ण. सगळं वाटलेलं बटर आहे ना ते तेलात टाकायचे, एकदम बारीक गॅस करायचे, चांगलं शिजून घ्यायचे. म्हणजे सगळे आवळ्याचं, जास्वंदी, कढीपत्त्याचं सत्व आहे ना सगळं तेलामध्ये उतरते. उकळी आले की हलवायचे असं. गॅस बंद करायचे. थंड झाले की पूर्ण एखादं कापड घ्यायचे, रुमाल वगैरे, त्याच्यामध्ये तेल टाकायचे, सगळं तेल गाळून घ्यायचे. बॉटलमध्ये भरून ठेवले असं. आठवड्यातून एकदा हे तेल नक्की लावायचे केसाला. तुम्हाला जरा केस गळत असेल, टक्कल पडला असेल, पातळ झाले असेल तर केस नक्की ट्राय करून बघा हे तेल.